नमस्कार बालमित्र हो, आज आपण छत्रपती संभाजी महाराजांवर सुंदर असा निबंध पाहणार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांची ही आजही ती साक्ष देते, ज्यांच्यापुढे अजूनही मावळा नतमस्तक होतो. महाराष्ट्र भूमीच्या सह्याद्री पटलावर तो नरसिंहाचा छावा उभा आहे. हा शिवपुत्र संभाजी या सह्याद्री पटलावर पुन्हा पुन्हा जन्म घेईल. इथल्या पाण्याच्या थेंबाथेंबात आणि मातीच्या कणाकणात मिसळलेल्या सळसळत्या रक्ताची अंगारगाथा आपल्या मनमनात जिवंत आहे. कारण अण्णाजीरूपी घरभेद्यांची कारस्थाने आणि औरंगरूपी असुडांची आक्रमणं वाढतच राहतील. या ना त्या मार्गाने विषप्रयोग होतच राहतील. या साऱ्यांचा मुकाबला करण्यासाठी, देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी तुमच्या मनातला संभाजीरूपी अंगार ज्वालामुखी बनून उभारून येईल. मराठ्यांचे तेज रक्त होऊ द्या. तुमच्या विचारांचे भाले आणि छातीचे निर्धाराचे कोटू द्या. पुन्हा शिवकृतींची भवानी तलवार अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध गुणगुणू दे. सह्याद्रीच्या कडेकपारीतून एकच जयघोष, हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.